नमस्कार, Suvarnas sewing चॅनलवर आज बघूया ब्लाऊजवरून माप घेऊन जसाच्या तसा कटोरी ब्लाऊज कटिंग कसा करायचा, ते सुद्धा पेपर कटिंग न करता डायरेक्ट कपड्यावर. आता ह्याच्यासाठी मी अंगावर माप घेतलेलं नाही आहे, पण तरीसुद्धा साधारण चाळीस फुलबसच्या मापाचा हा ब्लाऊज आहे असं मी सांगू शकते. सगळ्यात आधी बघूया ब्लाऊजवर माप कसं घ्यायचं. उंची मोजताना नेहमी मागच्या बाजूने मोजायची. ब्लाऊज व्यवस्थित सपाट करून ठेवायचा आणि शोल्डरच्या बाजूने अशा पद्धतीने सपाट धरून उंची मोजायची आणि जसजशी मापं मोजाल तसतशी लिहून ठेवत चला. उंचीसोबत लगेचच मागचा गळासुद्धा मी मोजून घेतला. अशा पद्धतीने समांतर मोजायचा किंवा मग मागच्या भागाची पट्टीसुद्धा तुम्ही मोजून घेऊ शकता. मला ते जास्त सोयीचं वाटतं. मापासाठी ब्लाऊज शक्यतो नवीन घ्या किंवा चुरगळला असेल तर त्याला इस्त्री करून घ्या. छातीची मापं नेहमी ब्लाऊज उलट करून समोरच्या बाजूला हुकच्या बाजूने घ्यायची आणि ब्लाऊजला जर काजे असतील तर काजाच्या साईडने. गळ्याच्या जवळ अप्पर चेस्ट मोजायची आहे. दीड इंचाचं मार्जिन जे आहे ते सोडून आतला भाग जेवढा आहे तेवढा मी मोजून घेतला. फुलबसच्या मापासाठी कटोरीचं टोक असं उंच धरून हा भाग मोजून घ्यायचा आणि जेवढा आहे तेवढाच लिहून ठेवायचा, त्याच्यामध्ये काही मिळवायचं नाही. अप्पर चेस्टला सुद्धा आणि फुल बस्टला सुद्धा काहीच मिळवायचं नाही आहे, जेवढं आहे तेवढंच मी लिहून घेतलं. ह्याच्यानंतर कमरेचं माप मोजायचं आहे. आपली जी आय पट्टी किंवा बटन पट्टी असते ना, ती एक्स्ट्रा असते, तर ती सोडून उरलेला सगळा भाग आपण कंबर म्हणून मोजून घ्यायचा आहे. मोजताना कुठेही टेप न सोडता व्यवस्थित सपाट धरून मोजायचं आहे. माप जितकं व्यवस्थित घेऊ तितका आपला ब्लाऊज व्यवस्थित येईल. आता इथं माप तर आलं आहे कमरेचं साडे तेहतीस, पण त्यांनी इकडं आतमध्ये पिन लावली आहे, म्हणजे त्यांना ब्लाऊज लूज होतोय. तर ते अंतर किती आहे ते मी मोजून घेते. ते साधारण एक इंच आहे. तर मी कमरेचं माप लिहिताना त्याप्रमाणे एक इंच कमी लिहिणार. यानंतर शोल्डर आणि मुंढ्याचं माप घ्यायचं आहे, ते सुद्धा मी ब्लाऊजवरूनच घेते. ब्लाऊज नीट असा सपाट करून घ्यायचा. त्यानंतर ही जी पट्टी आहे ती मी अशी सरळ रेषेमध्ये ठेवणार आहे, ज्याच्यामुळे गळ्यापासून आपल्याला शोल्डर व्यवस्थित मोजता येईल. ही पट्टी शोल्डरपासून अगदी सरळ ठेवायची आणि जेवढं आहे तेवढंच अंतर लिहून घ्यायचं. तसंच आपण गळा मोजतो तसा मुंढा अशा पद्धतीने समांतर किती येतोय तेवढा मोजून घ्यायचा. ह्याच्यानंतर मोजायचा आहे मुंढा घेर. मुंढ्याची ही जी गोलाई आहे तिच्यावर संपूर्ण शिलाईवरती टेप ठेवायचा आणि अशा पद्धतीने मोजून घ्यायचं. वरती मी अर्धा इंच एक्स्ट्रा धरलं ते शिलाईमध्ये जाईल. मार्जिनचं अंतर सोडून शिलाईपर्यंतच मी हे मोजले आणि ही एका बाजूची गोलाई जेवढी आली आहे तेवढीच त्याप्रमाणे लिहून घ्यायची.
शोल्डरच्या शिलाईपासून ते खालपर्यंत उंची मोजून घ्यायची. दंडघेर आपण वरचा आणि खालचा असा दोन ठिकाणी मोजतो, तर काखेमध्ये जो भाग असतो तो मोठा असतो, त्यामुळे तो मोजून घ्यायचा आणि बाही जिथं संपते तिथलासुद्धा मार्जिन सोडून जेवढा दंडघेर आहे तेवढा मोजून घ्यायचा. कस्टमरने जर टाईट किंवा लूज करायला सांगितलं असेल तर ते सुद्धा आत्ता मापं लिहितानाच मिळवून घ्यायचं किंवा वजा करून घ्यायचं. साधारण आपलं इथलं फुलबसचं माप जेवढं आलेलं असतं तितकाच टक्स पॉईंट असतो, पण तरीसुद्धा मी एकदा मोजून दाखवते. शोल्डरपासून टक्सपर्यंत मी हे फोल्ड करून ठेवले आणि टेप सपाट ठेवून टक्सच्या टोकापर्यंत मोजून घ्यायचं. अगदी बेचाळीस चव्वेचाळीसच्या पुढे साईज गेली ना तर मात्र टक्स पॉईंटमध्ये थोडासा चेंज होतो, त्यामुळे ब्लाऊजवर मोजून घ्यायचंच. आपल्याकडे सध्या साधारण अडीच इंचाची तयार शोल्डर पट्टी हे स्टँडर्ड आहे, पण तरीसुद्धा एकदा मोजून घ्यायला हरकत नाही. यानंतर मी डायरेक्ट अस्तरवर कटिंग करते. डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायचं असेल तेव्हा शक्यतो आधी बाही काढून घ्यायची. अस्तरची मी आधीच उभी घडी घातली होती, तिची अजून एक घडी घालून घेतली. आपला जो वरच्या बाजूचा म्हणजे काखेलगतचा दंडघेर होता तो आणि त्याच्यात दीड इंच मार्जिनचं मिळवेल एवढी घडी घालून घ्यायची. नंतर बाहीची लांबी जितकी किती आली होती तिच्यात एक इंच मिळवायचा आणि उंची टाकायची. ह्या बाजूला मी सवयीने उंचीची लाईन आखली नाहीये, उंची जेवढी आहे तेवढंच घेतलं आणि खाली मुंढा खोलीचा साडेतीन इंच घेतलं. हे दीड इंच आत आलं मार्जिन आणि त्यानंतर हा बाहीचा आकार द्यायचा. नवीन शिकणाऱ्यांसाठी नुसत्या बाही कटिंगचा स्वतंत्र आणि सविस्तर व्हिडिओ चॅनलवर आहे, त्याच्यात हा आकार नवीन शिकणाऱ्यांनी व्यवस्थित कसा द्यावा हे सुद्धा मी सांगितले. खालच्या बाजूचा दंडघेर जितका आला होता तितकाच टाकला आणि त्याच्यापुढे दीड इंच मार्जिन घेतलं. तुम्हाला ह्या चॅनलवरचा एखादा व्हिडिओ यूट्यूबवर शोधायचा असेल तर ज्या मापाचा ब्लाऊज कटिंग करायचा आहे ते माप आणि त्याच्यापुढे Suvarnas sewing असं लिहून तुम्ही सर्च केलं तर तो व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. कटिंग झालं की आठवणीने हा मध्यभागाचा नॉच देऊन घ्यायचा आणि त्यानंतर बाही ओपन करून पुढच्या भागाचा जो खोल मुंढ्याचा आकार असतो तो कापून घ्यायचा. उलटसुलटच्या खुणा मी नेहमी पुढच्या बाजूलाच करत असते, म्हणजे आपल्याला शिवताना पुढच्या बाजूचा मुंढा कोणता आहे ते लगेच लक्षात येतं.
यानंतर सगळ्यात आधी मागच्या भागाचं कटिंग करायचं आहे. अस्तरची घडीची बाजू मी माझ्याकडे ठेवली आहे आणि मागच्या भागाचं माप घडीकडेच टाकायचं आहे. सगळ्यात आधी आपली उंची जितकी आहे तिच्यामध्ये एक इंच मिळवून टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या ब्लाऊजची उंची मोजली असेल, ती जितकी असेल तिच्यात एक इंच मिळवा. त्यानंतर इथं शोल्डरचं माप ब्लाऊजवर मोजलेलं जितकं आलं आहे तितकंच टाकून घ्यायचं. ह्या लाईनवर मुंडाखोलीचं मापसुद्धा जितकं आलं होतं तितकंच टाकायचं. आता ही जी लाईन आहे तिच्यावर अप्पर चेस्टचं माप टाकून घ्यायचं आणि त्याच्यापुढे दीड इंच मार्जिन द्यायचं. ह्या बाजूला जितकी कंबर आली होती तिचा चौथा भाग करायचा, त्याच्यात एक इंच टक्ससाठी मिळवायचा आणि त्याच्यापुढे दीड इंच मार्जिन घ्यायचं. इथं सगळ्या मापांसाठी एक इंच घेऊन मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. शोल्डर पट्टी अडीच आली होती, त्यात अर्धा इंच मिळवून तीन इंच घेतलं. मागच्या गळ्यासाठी मी पाठीकडचा भाग मोजला होता. खाली कमरपट्टी जोडण्यासाठी पाव इंच सोडून मग ते माप टाकलं आणि गळा रुंदी इथं मी तीन इंच घेतली. तुम्हाला रुंद पाहिजे असेल तर साडेतीनसुद्धा घेऊ शकता. आता मार्जिन सोडून हे जेवढं अंतर आलंय त्याचा बरोबर मध्य घ्यायचा टक्ससाठी. टक्स साधारण पाच ते साडेपाच इंच उंचीचा घ्यायचा. इकडे पाऊण इंच वर घेऊन टक्सपासून तिरकं जोडून द्यायचं, म्हणजे टक्स शिवल्यानंतर हा भाग खाली उतरत नाही. इथे कट करायला सुरुवात केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण मुंढा घेर मोजला नाही आहे, तर त्यासाठी वरती शिलाईला अर्धा इंच सोडायचं आणि खाली अशा पद्धतीने गोल आकारात आपण जो मुंढा घेर मोजला होता तो तितकाच आलाय का हे चेक करायचं. इथे मुंढा घेर अर्धा इंच जास्त झालाय, त्यामुळे ही जी आपली मुंढ्याची लाईन आहे ती आपल्याला अर्धा इंच वर घ्यायची आहे. तसाच जर मुंढा घेर कमी आला तर आपण ही लाईन अर्धा इंच खाली घेऊन तो वाढवू शकतो. हे माप व्यवस्थित घेणं आणि टाकणं खूप आवश्यक असतं, त्याच्यामुळे शोल्डर उतरणं किंवा काखेमध्ये फुगा येणं असे काही प्रॉब्लेम येत नाहीत. आता ह्या नवीन मापानुसार मी एक इंच घेऊन आकार दिला. यानंतर आपण पुन्हा मोजून बघितलं तर आपल्याला जेवढा पाहिजे तेवढाच इथे मुंढा घेर मिळेल. कटिंग करून झाल्यानंतर टक्स जो आहे तो दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीने छापून घ्यायचा. ह्या बाजूला आपण कटोरीच्या बाजूचा जो भाग असतो तो कापणार आहोत, त्यासाठी पुन्हा मागच्या भागाचंच कटिंग आपण वापरायचं आहे.
अशा पद्धतीने मागचा भाग ठेवून घ्यायचा. गळ्याकडचा भाग थोडासा कपड्याच्या बाहेर गेला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यावर पिन लावून घ्या आणि त्यानंतर मी जसं दाखवते तशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं. म्हणजे गळा रुंदी, शोल्डरची पट्टी, मुंढ्याचा आकार आणि बाजूचं मार्जिनच्या बाहेरून आपल्याला जी लाईन आखायची असते ती तशीच्या तशी आखून घ्यायची. शिवाय मागच्या भागाची उंचीची रेषा आहे ती सुद्धा आहे तशीच सरळ आखून घ्यायची. आधी आपण जी उंचीची रेषा आखली आहे ती बरोबर आली आहे का हे व्यवस्थित चेक करून घ्या. अर्धा इंच जास्त होऊ शकतं. मागच्या भागापेक्षा पुढच्या भागाचा मुंडा खोल असतो, त्यामुळे इथे मी पाव इंच आतमध्ये त्याला खोल आकार दिला. ह्यानंतर आपण दीड इंच मार्जिन घेतलं होतं तर ती मार्जिनची रेषासुद्धा आखून घ्यायची. इथून खाली टक्स पॉईंटचं जे माप आपण ब्लाऊजवर मोजलं होतं ते तसंच्या तसं टाकून घ्यायचं आणि त्या टक्स पॉईंटच्या खाली दोन इंच वाढवायचं. हे जे दोन इंच वाढवलं आहे ती आपली पुढच्या भागाची उंची होईल आणि टक्स पॉईंटवर जी लाईन आखली आहे ती झाली आपली टक्स लाईन. आता हे जे कटोरीच्या बाजूच्या भागाचं माप आहे त्याचं जनरली मी चार्ट देत असते, पण इथं आपण पूर्णपणे ब्लाऊजवरून कटिंग करतोय, त्यामुळे मी ब्लाऊजवरच हा भाग मार्जिन सोडून किती घेतलाय ते मोजून बघितलं आणि ब्लाऊजचं बाजूचं आणि कटोरी जोडलेलं मार्जिन सोडून जेवढं अंतर आहे तेवढंच इथं टाकून घेतलं. इथं मुंढ्यातून सगळ्या साईजसाठी दोन इंच घ्यायचे आणि गळ्याच्या बाजूला साडेचार ते पाच इंच घेऊ शकता. हे तिन्ही पॉईंट जोडून कटोरीचा आकार द्यायचा. आता आपण जेव्हा पेपर कटिंग टाकतो तेव्हा ह्या भागाच्या बाहेर आपण जोडण्यासाठी मार्जिन देत असतो, तर त्याप्रमाणे इथंसुद्धा अर्धा इंचापेक्षा थोडं कमी इतकं मार्जिन टाकायचं आहे, कारण मी शिवताना तेवढंच मार्जिन घेत असते. मागच्या भागासारखंच इथंसुद्धा पाऊण इंच वर घ्यायचं आणि हे तिरकं जोडून द्यायचं. कटिंगच्या आधी आपल्याला योगपट्टीचं माप काढायचं आहे, तर ही झाली साडेबारा इंच आपली पुढच्या भागाची उंची. त्यानंतर खाली जेवढं अंतर राहत आहे तेवढ्या इंचाची आपल्याला योगपट्टी पाहिजे. इथं हे अंतर अडीच इंच आलं आहे, त्यामुळे मी अडीच इंचाची योगपट्टी कापणार.
योगपट्टी ह्या बाजूला उभ्या कपड्यामध्ये कापायची. आपलं योगपट्टीचं माप आलं होतं अडीच इंच, त्यात अर्धा इंच मार्जिनसाठी मिळवायचं आणि तीन इंच घ्यायची. रुंदीसाठी घ्यायचं कमरेचा चौथा भाग अधिक दोन इंच, दीड इंच मार्जिन आणि अर्धा इंच हुक I पट्टी जोडण्यासाठी. योगपट्टीची उंची आपण तीन इंच घेतली आहे तर इकडे एक इंच एक्स्ट्रा म्हणजे चार इंच घ्यायचं. ह्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि थोडासा अवघड वाटणारा भाग म्हणजे कटोरीची कटिंग, कारण कटोरी आपल्याला नेहमी तिरक्या कपड्यामध्ये कापायची असते. हा जो गळ्याकडचा भाग शिल्लक राहिलेला असतो तो थोडा रुंद असेल तर ह्यातून माझी हुक आणि आयपट्टी दोन्ही निघून जातात. खूप छोटी साईज असेल तर फक्त आयपट्टी निघते. हे अशी तिरक्या कपड्यामध्ये आपल्याला एक कटोरी कापायची. कपड्याच्या घडीपासून साधारण पाऊण इंच आतमध्ये सोडायचं आणि त्याच्या पुढे हा बाजूचा भाग मी जसा दाखवते तशा पद्धतीने तिरका ठेवून घ्यायचा. हा भाग इकडे तिकडे हलू नये म्हणून त्याला पिन्स लावून घेतल्या तर जास्त चांगलं. बरं, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल म्हणजे मी जे शिकवते ते समजत असेल आणि पहिल्यांदाच ह्या चॅनलवरचा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शिवाय व्हिडिओला लाईक पण करा. आता ही उंचीची लाईन आणि टक्स लाईन दोन्ही आपल्याला आखून घ्यायचे आहेत. तर ती व्यवस्थित सरळ यावी म्हणून एकतर तुम्ही काटकोनी पट्टी वापरू शकता किंवा नसेल तर अशी एखादी वही वापरून बरोबर मार्जिनच्या लाईनवर सरळ ती ठेवायची आणि ही टक्स लाईन आखून घ्यायची. आणि मगाशी तुम्ही बघितलं त्याप्रमाणे टक्स लाईनच्या खाली दोन इंचावर असते आपली पुढच्या भागाच्या उंचीची लाईन. वहीने काटकोन व्यवस्थित मोजून घेतला ना म्हणजे ह्या रेषा अगदी सरळ येतात. नुसत्याच पट्टीने आखायची म्हटली तर ती वाकडी जाण्याची शक्यता असते. ह्या बाजूच्या भागाला आपण मार्जिन सोडलं होतं त्यामुळे ही जी आतली लाईन आहे ती आपली ओरिजिनल लाईन आहे. पुढच्या बाजूचा गळा मोजायचा राहिला होता तर तो मी आत्ता मोजून घेते. तो आलाय बरोबर साडेपाच इंच. गळ्याच्या रेषेमध्ये सरळ टेप ठेवून समांतर मोजायचं. गळा साडेपाच इंच असला तरी वरती शोल्डर शिवायला अर्धा इंच जातं, त्यामुळे आपण सहा इंच घ्यायचे. आता इथून पुढे पेपर कटिंग करताना आपण जशी मापं टाकतो त्याच पद्धतीने मापं टाकत जायचे. गळा सहा इंच घेतला आणि हा काटकोन आखून त्यानंतर आपण गळ्याचा हा आकार देऊन घेतला. यानंतर मुंढ्याच्या लाईनवर आपण नेहमी घेतो ते अप्पर चेस्ट. अप्पर चेस्टचं माप ब्लाऊजवर जितकं आलंय तितकंच मार्जिन सोडून टाकून घ्यायचं.
ह्याच्यानंतर टक्स लाईनवर घ्यायचं फुल बस्टचं माप, ते सुद्धा मार्जिन सोडून जेवढं आलं आहे तेवढंच टाकून घ्यायचं. योगपट्टीसाठी इथून एक इंच वर घेतलं. हा जो कटोरीचा आकार आहे तो तात्पुरता आखून घ्यायचा आहे. ह्या आकारावर आपण कटिंग करणार नाही आहोत. आता मार्जिन सोडून ही आपली ओरिजिनल लाईन आहे, त्यामुळे त्या ओरिजिनल लाईनपासून पुढे हे जितकं अंतर येतंय त्याचा बरोबर मध्य घ्यायचा टक्ससाठी. टक्सपासून खाली सरळ जोडून द्यायचं आणि ह्या लाईनपासूनही खाली एक इंच जायचं. यानंतर कटोरीचा जो खालचा भाग असतो त्याचा आकार द्यायचा. तो अगदी सरळ न देता होडीचा तळ असतो तशा पद्धतीने थोडा गोल आकारात द्यायचा. आता प्रश्न येतो टक्सची रुंदी किती घ्यायची, तर त्यासाठी ह्या लाईनवर कमरेचा चौथा भाग इतकं माप आपल्याला मोजून मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्याच्या पुढे मार्जिन सोडून जेवढं काही अंतर राहतंय ते मोजून घ्यायचं, त्याचा बरोबर अर्ध करायचं आणि ही जी मधली लाईन आहे तिच्या दोन्ही बाजूला तेवढंच अंतर इतकं आपल्याला टक्स शिवायचा असतो. हे झालं टक्ससाठीचं मार्किंग, पण ह्या मापावर कापलं तर शिवून टक्स कमी होईल, म्हणून मग आतमध्ये आपण हे मार्जिन सोडलं. कापताना मार्जिनच्या लाईनवर कापायचं म्हणजे शिवून आपल्याला पाहिजे तेवढा टक्स तयार होतो. यानंतर आपल्याला हुक आणि आयपट्ट्या लावण्यासाठी मार्जिन पाहिजे, त्यामुळे ह्या रेषेच्या बाहेर अर्धा इंच त्याच्यासाठी मार्जिन घेतलं. बघा, आपण पेपर कटिंग करताना जशी आकृती काढतो तशीच आकृती आपली ही डायरेक्ट कपड्यावर तयार झाली आहे. आता आपण हा बाजूचा भाग काढून टाकू शकतो. तर ही आपली कटोरीची ओरिजिनल लाईन आहे आणि तिच्या बाहेर अर्धा इंचापेक्षा थोडं कमी इतकं आपल्याला मार्जिन ठेवायचं आहे. त्यासाठीच एक संदर्भ म्हणून आपण हे आतलं कटोरीचा आकार आखून घेतला होता, त्याच्यामुळे हा बाजूचा भाग काढून टाकला तरीसुद्धा ही जी आतली लाईन आहे तिच्या बाहेर पाऊण इंच एक्स्ट्रा घेतलं म्हणजे आपले हे दोन्ही मार्जिन त्याच्यामध्ये कव्हर होतात आणि आकृतीमध्ये आपला जो कटोरीचा आकार दिसत होता तशाच पद्धतीने आता ही आपली कटोरी तयार झाली. जर माझं नेहमीचं कस्टमर असेल आणि त्यांचं पेपर कटिंग माझ्याकडे तयार असेल तर मी डायरेक्ट कपड्यावर कटिंग करत नाही. पण समजा एखादी व्यक्ती माझ्याकडे नेहमी येत नाही, अशा वेळी त्याचं पेपर कटिंग करून ठेवण्यापेक्षा डायरेक्ट कपड्यावर अशा पद्धतीने कटिंग करणं मला सोयीचं वाटतं. बाकी रेग्युलर कस्टमर्सच्या नावं आणि मापासकट पेपर कटिंग्ज माझ्याकडे तयार असतातच. ते पेपर कटिंग्ज वापरून मी कशा पद्धतीने ब्लाऊज कापते हे सुद्धा पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी दाखवीनच.
यानंतर आता मेन फॅब्रिकवर कटिंग करायचे. ब्लाऊज पीसची रुंदी कमी आहे, साईज थोडी मोठी आहे, त्यामुळे दोन्ही बाजूला ह्याला मला जोड लावावे लागणार आहेत. तर दोन्ही बाजूला साधारण दोन दोन इंच एक्स्ट्रा राहील अशा पद्धतीने सोडून मी हे कापून घेतलं. बाहीला जोड लावायचा असला तर तो कशा पद्धतीने लावायचा ह्याचासुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे. यानंतर इतर सगळे भाग असतात ते मी मेन फॅब्रिकवर जसे आहेत तसेच कापते, त्याला कुठेही मी एक्स्ट्रा कपडा सोडत नाही. तुम्ही जर एक्स्ट्रा कपडा सोडत असाल तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. जशी रुंदी अवेलेबल आहे त्यानुसार आपण घडी केली आहे, पण हे कपडा थोडासा तिरका वगैरे कापला गेलेला असतो, त्यामुळे असं चेक करून घ्यावं लागतं. वरचा भाग बराच बाहेर आलेला आहे. कटोरी ब्लाऊजची कटिंग तर झाली, पण शिलाई कशी करायची ह्याचासुद्धा अगदी सविस्तर व्हिडिओ मी चॅनलवर केलेला आहे. कटोरी ब्लाऊज शिलाई स्लॅश Suvarnas sewing असं सर्च केलं तर तुम्हाला तो मिळून जाईल. याशिवाय प्रिन्सेस कट, फोर टक्स, बेल्टवाला प्रिन्सेस कट अशा सगळ्या पद्धतीच्या ब्लाऊज, ड्रेस, सलवार असे पुष्कळ प्रकारचे व्हिडिओ चॅनलवर आहेत. तुम्ही चॅनलच्या होमपेजवर जाऊन ते बघू शकता. बाकी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.